नमस्कार मित्रांनो, तर काल अचानक वाटलं की महादेवांच्या मंदिरात जावं. तर काल आम्ही श्री कुणकेश्वर मंदिरामध्ये गेलो होतो. आम्हाला तिथे एवढी सजावट व आकर्षक पाहून एवढं छान व मन प्रसन्न होऊन गेलं, काही विचारू नका. तेथील ती सजावट, तेथील ते मंदिर एवढं आकर्षक व भारी. तेथील काल एवढी भारी सजावट करत होते की काही विचारू नका. तेथील ते महादेवांची मूर्ती, त्याचबरोबर तेथील ते फुलांनी पूर्ण मंदिर सजवलं होतं. त्याचबरोबर तेथील गर्दी, प्रसन्नता, एवढं मन भारावून गेलं की काही विचारू नका. तेथील ती महादेवांच्या पिंडवरती एवढं आकर्षक काम करत होते की काही तुम्हाला दिसत असेल की ते कशा प्रकारे ती पिंडच्या साईडून, चारही साईडून कसे आकर्षक तयार डिझाईन करत आहेत. त्याचबरोबर महादेवांच्या पिंडीला एवढं आकर्षक पण ते एवढं नाजूक काम करत आहेत की ते पाहतच राहावं. एवढं छान व मन प्रसन्न करून टाकणारं मंदिरात काल आम्ही गेलो होतो. त्याचबरोबर तेथील ते लोक, गर्दी, शांतता व तेथील ते मंदिर एवढं भारी वाटलं ना. त्याचबरोबर थोडंसं साईडला गेलं की दत्त मंदिर आहे. त्या पण मंदिरात आम्ही काल गेलो होतो. तेथे पण एवढी शांतता व गर्दी होती. मन प्रसन्न झालं त्या पण मंदिरात गेल्यानंतर. त्याचबरोबर त्या मंदिरामध्ये गेल्यानंतर थोड्याच वेळानंतर आरती चालू झाली. तेथे आरतीला आम्ही पण गेलो. ती आरती किमान तीस ते चाळीस मिनटं चालू होती, पण एवढं भारी त्यातील टाळांचा त्या आवाज, त्याचबरोबर त्या लोकांचा वेगवेगळा आवाज आणि तेथील ती मंदिरातली शांतता व ते शांततेमध्ये चालू असणारं ते आरती, एवढी छान व प्रसन्न झाली आरती की काही विचारू नका. मला एवढं भारी व प्रसन्न वाटलं काल मंदिरामध्ये जाऊन. खूप दिवसानंतर गेले होते, तरी पण इतकं शांत प्रसन्न झालं ना मन, काही विचारू नका. तुम्हाला किती मंदिरात जायला आवडेल का? तुम्ही माझा हा व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडेल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला असेच व्हिडिओ आणखी बघायला मिळतील, आवडतील का? त्याचबरोबर आम्ही तेथील मंदिरातली पूर्ण आरती झाल्यानंतर आम्ही तिथून लगेच पुन्हा महादेवांच्या मंदिरामध्ये परत गेलो, जिथे आम्ही पहिला गेलो होतो तिथे. आम्हाला तिथे ते आकर्षक काम पूर्ण झाल्यावरती पाहायचं होतं. तुम्ही बघू शकता ते काम पूर्ण झालं आहे व मी पुन्हा तिथे जाऊन हे शूट केले. तुम्हाला कसं वाटलं हे नक्की सांगा व कमेंट करून. आणि तेथील ती आकर्षक मूर्ती तुम्हाला कशी वाटते ते पण सांगा. तुम्ही पण नक्की ह्या मंदिरामध्ये जा, तुम्हाला पण हे मंदिर नक्की आवडेल. माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. ही तुम्हाला पिंडी कशी वाटली नक्की सांगा. तेथील सजावट, हे मंदिर कसं वाटलं नक्की पुन्हा एकदा कमेंट करा.